नमस्कार मित्रांनो, मी Sanket Kshirsagar आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून आणि सहर्ष स्वागत करतो. आज आपण जाणार आहे कृष्णाजी अवधूत महाराज यांचं संस्थान म्हणजे सावंगा विठोबा येथे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू आणि तिथली आपण नवीन नवीन गोष्ट जाणून घेऊ. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हेच नाही तर एक गोष्ट आणखी, तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळेल आणि पूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्या मित्रांना आणि सगळ्या परिवारांना शेअर करा. धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हा आहे महाराजांच्या मंदिरामध्ये जाण्याचा मुख्य दरवाजा आणि अशा प्रकारे मंदिर आहे. समोर आपण आता जाऊ मंदिरामध्ये. आता आपण जात आहे मंदिरामध्ये. चला तर मग आता आपण मंदिर पाहू कसं आहे. हे आहे अवधूत महाराज मंदिर, सावंगा विठोबा येथील. ह्यांच्या आपण आज गावी आलो आहे. तुम्ही बघू शकता हा स्तंभ, हे झेंडे आहे. हे जेव्हा झेंडे चढवले जाते तर ह्या झेंड्यावर कोणाचा पाय न लागता दो मधात दोरी बांधून याला दोरी बांधून झेंडे चढवले जाते. प्रशस्त असा मंडप मोठा.
मंदिराविषयी आपल्यासोबत काका आता थोडीशी माहिती देईल आपल्याला, तुम्ही नक्की ऐका. का- काका सांगा आता.
आता हे मंदिर तीनशे चारशे वर्षाचं मंदिर आहे. तसं ते मूळ असं आहे का बा त्या गुप्त रूपाचा खेळ आहे मालकाचा.
हात तिकडे, कॅमेरा कॅमेरा.
तसं कोणाच्या अंगात सवारी माल कोणी येऊ सांगत येत नाही, कोणी सांगू शकत नाही. त्या गुप्तच्या देवावर जर आपलं श्रद्धा ठेवली इच्छाप्रमाणे गुप्त रूपात त्याचं निवारण होतं. आणि ज्या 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 पेशंटचे जे लोक दुःखासाठी येते त्याचं निवारण ते गुप्त रूपात कृष्णाजी महाराज करते. आता तसं त्याचा जे एक कापूर लावला त्याचा चमत्कार आहे. दुसरं अमृत पायरी आहे, विळा आहे, पानाचा जो विळा म्हणतो आपण, तो विळा आपण काही जेवण केला खाल्ला समजा तर त्याच्यात तो आराम भेटते आपल्याला. भजन राहते, हरी या भजनात भजन चालू असताना जे काही पेशंट असते ते गुप्त रूपात त्याच्या अंगात पोळ होते. आणि त्या असे या पाच गोष्टी मला साक्षात आहे. पण मेन विश्वास ठेवून का आपण ती त्याच्या श्रद्धा ठेवली तर दुःख पूर्ण नाही सेन. कोण्याही पद्धतनं असं मुलबाळ नसन, सर्व्हिस नसन, कोण्याही हर प्रकारचं आपल्यावर काही योजना असन, त्या गुप्त रूपात मला कृष्णाजी महाराज निवारण करतात.
महाराजांचा जे आहे आपले त्यांचं रूप वगैरे सांगा ना, कोणाविषयी आहे वेगळं.
हां, आता तसे रूप त्याची ते जे बोल स्थापना केली आहे तसं हे आता आपण तर काही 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 तीनशे चारशे वर्षाची गोष्ट आपण काही पाहिली नाही.
हा.
पण एक सांगायचा असा बोल आहे, जे काही कृष्णाजी महाराज होते तपस्यासाठी बसले असताना आता बाई कोणी गेले बा त्याच्या देहीचं पाणी झालं आहे, देहीचं पाणी झाल्यावर त्याच्या गडीची माती आणून ते बोली स्थापना केली. आता ते रूपच आपण पाहिलं नाही तर त्याच्यावर कसं आपण म्हणून नाव ठेवू शकतो आपण? हे गुप्त रूपात तर खेळ आहे. ते जे शरीर आहे त्याच्यात ते गडी पाणी झालं शरीरचं, त्या पाण्यात गडीची माती आणून हे मालकाची बोलीची स्थापना केली आहे आणि त्या गुप्त रूपात त्याचं ते निवारण होते. असं वर्षातून दोन खेप झेंडे बुवा कपडा चढला जाते, त्याला पाय नाही लागताना
हो, दोरी बांधून.
चराटं बांधून ते सत्तर एकाहत्तर तेराहत्तर फूट झेंडे आहे, त्याला पाणी लागताना ते झेंडे चढवले जाते. वर्षातून दोन खेप पन्नास मीटर कपडा पाहिजे त्याला, शेंदूर आपला गेरू तेल पन्नास मीटर कपडा, दहा किलो तेल, दहा बारा किलो गेरू तर रंगवून ते चढवले जाते वर्षातून. आणि वर्षाच्या बारा महिन्याचे आम्हाला कार्यक्रम असते चंदनमुठीचा.
ते यात्रा वगैरे कधी राहते का?
गुढीपाडवा, अं, दसरा आणि तसेच ते ह्या मेन दोन वस्तू सरास आहे.
हा. हा.
झेंड्याचा जो कार्यक्रम म्हणा तो वर्षातून दोन खेप होतो. अं, गुढीपाडवा आणि दसरा. त्याच्यानंतर महिन्याच महिन्यात चंदनमुखीचा कार्यक्रम असतो. सबंध जे बोवल्या आहे ते चंदन लावल्या जाते, त्याला गलप नवीन टाकल्या जाते महिन्याच्या महिन्यात. तसं रोजच असते, पण महिन्याच्या महिन्यात चंदनमुखी असते. अं, असं एक गिऱ्हाण असलं अशा अशा उट्या वेगळ्या. अकाळी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा ह्या उटीला अजून कार्यक्रम असते चंदनमुखी. वर्षाच्या अशा बारा अमावस्या असते मेन. हा, असा या एक मालकाचा मेन ह्या गोष्ट कापूर, विडा, चंदन हे ह्या गोष्टी आणि भजन ह्या पाच गोष्टी त्या जे पेशंट असते त्याला याच्यात आराम भेटू शकतो.
धन्यवाद काका, तुम्ही माहिती सांगितल्याबद्दल. आता ही माहिती आम्हाला तुम्ही जे सांगितली.